नमस्कार, मी लीना. मंडळी, बाहेर खूप छान पाऊस पडतोय, मस्त पाऊस सुरू झालेला आहे आणि अशा वेळेला प्रत्येकाला असं वाटतं की छान गरमागरम अद्रक की चाय मिलनी चाहिए. आलं घातलेला चहा आज आपण करणार आहोत. नवीन नाही आहे, पण बऱ्याच घरामध्ये जेव्हा मी जाते आणि चहा येतो समोर आणि त्यावेळेला असं वाटतं की अरे, यांना चहा शिकवला पाहिजे. तर सॉरी, पण हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर नेमका चहा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि मी नुसतं आलं नाही तर आज आल्याबरोबर गवती चहा पण घालणार आहे, त्याचाही स्वाद अप्रतिम येतो चहाला. तर चला सुरुवात करूया. टोटल मला 3 कप चहा बनवायचा आहे, तर आधी मी 2 कप पाणी घेते. आणि हे पाणी आता आपण उकळायला ठेवूया. आपलं पाणी उकळते तोपर्यंत इथे मी आलं ठेचून घेते. आलं घेतलं एक, तुम्ही आलं किसूनही घालू शकता, ठेचूनही घालू शकता. मी आता इथे ठेचून घेते. आपलं पाण्याला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता बाजूनी. अशा वेळेला गॅस एकदम बारीक नाही आणि एकदम मोठा नाही, मीडियम ठेवायचा. आणि आता आपण हे जे ठेचलेलं आलं आहे ना ते घालणार आहोत. आणि त्याचबरोबर मी 2 गवती चहाच्या पाती घेतली होती, ती मी फक्त चिरून घेतली आहे, त्याचे तुकडे केले. काय होतं आता ही मीडियम फ्लेमवर त्याचा पूर्ण रस, त्याचा पूर्ण स्वाद त्या पाण्यामध्ये उतरेल, पाण्याचा रंगही चेंज होईल. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने. हे ना असं थोडंसं ढवळून घ्यायचं, त्यामुळे एकतर सगळीकडे आलं आणि गवती चहाचा स्वाद त्या पाण्यामध्ये हे होणार आहे आणि तो स्वाद पाण्यात उतरायला पण मदत होते जेव्हा तुम्ही ढवळता त्यावेळेला. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी पण आले आणि आपल्या पाण्याचा रंगही बदलला आहे. याचाच अर्थ तो जो आलं आणि गवती चहाचा स्वाद होता तो पाण्यामध्ये छान उतरलेला आहे. आता या स्टेजला मी आधी साखर घालते. 2 कप पाणी घेतलं होतं मी, तर मी इथे 3 चमचे साखर घालते. अर्थात साखर थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता, तुमच्या घरात कितपत गोड आवडतं किंवा काही जण विदाऊट शुगर चहा घेतात, तर ते प्रमाण तुम्ही ठरवा. त्याचबरोबर मी इथे 3 चमचे चहा पावडर घातली.
आणि हे घातल्यावर पण छान ढवळून घ्यायचं. आणि एक 2 ते 3 मिनटं छान उकळू द्यायचा चहा. म्हणजे चहाचा पण जो काही स्वाद असतो, चव असते, ती पूर्णपणे त्या पाण्यात उतरते. पाण्याचा रंगही छान होतो. मस्त चहाचा वास येतोय. आलं, गवती चहा आणि चहा पावडर याचा असा एक संमिश्र इतका सुरेख वास येतोय आता. आणि चहाही आपला छान उकळला गेलाय. आता ह्याच्यामध्ये मी 1 कप दूध टाकते. परत छान ढवळून घेऊया. आणि आता याला उकळी येऊ दे छानपैकी. तुम्ही बघू शकता चहाला आपल्या छान उकळी आली आहे आणि चहाचा रंगही सुरेख झालाय. आता तुम्हाला जर खूप स्ट्रॉंग चहा आवडत असेल तर तुम्ही दूध कमी घाला आणि स्ट्रॉंग आवडत असेल तर अजून थोडा वेळ चहा उकळू द्या. पण आता मी ज्याप्रमाणे पिते घरात त्याप्रमाणे आता हा चहा झालेला आहे. तर मी काय करणार आहे, बंद करते आणि लगेच झाकण ठेवते. एक 2 मिनिटासाठी ती जी वाफ आहे, तो जो स्वाद आहे सगळा तो त्या चहातच मुरेल आणि मग गाळणार. अगदी एखाद 2 मिनिटासाठी फक्त झाकून ठेवणार मी. आता काढूया आपण. मस्तपैकी गरमागरम चहा, सुरेख, मस्त, खूप छान झालाय चहा, मस्त झालाय. तुम्ही म्हणाल चहा काय सांगते लीनाताई आज, पण खरंच मी सांगितलंय त्या पद्धतीने करून बघा, खूप सुरेख होतो चहा. चहाची चव काय असते ती खरी या चहा कपातनं कळतीये. परत एक घोट घेते मी. आहा हा, असं म्हणावंसं वाटतंय मला. तर मंडळी, चहा झालेला आहे, त्याच्याच बरोबर काहीतरी असं मस्त यम्मी खावंसं वाटतंय, पण ते पुढच्या एपिसोडला. आजचा एपिसोड आपण इथेच संपवतोय. परत उद्या मला भेटायला या आणि एका नवीन रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.